हाय, तर मी तुम्हाला आज एका झाडाविषयी अशी माहिती सांगणार आहे. तर आपण नेहमी कसं आपल्या बंगला चांगला सुंदर दिसावा म्हणून आपण आजूबाजूला जसे झाडं लावतो ना, त्या प्रकारे एक असं झाड आहे की हे झाड आहे कदमचं. तर ह्या झाडाला ना, हे झाड श्रीकृष्णाचं आवडतं झाड आहे आणि ह्याला फुलं फळं, आता ही फळं आलेत आणि फुलं येतात आणि फुलं पण आपल्या श्रीकृष्णाला अशी वाहतात. आणि ह्या झाडाखाली श्रीकृष्ण आणि राधा बासुरी वाजवत बसायची असे म्हणतात. आणि मग ह्याची फुलं आपण घरात ठेवायची. वास्तुशास्त्रानुसार हे झाड शुभ आहे आपल्या घराच्या भोवती लावायला. आणि ह्याचं फळ आहे ना, हे कृष्णाला वाहतात आणि घरात पण ठेवतात आणि खूप औषधी आहे हे फळ. ह्याची पानं आहेत ना, पानाशी उकळून आपल्या हाताला पायाला कुठं खाज वगैरे येते ना, तर त्याने धुवायचे ना, औषधी पण आहे हे भरपूर. तर हे पहा कदमचं झाड आहे आणि हे जे फळं खातात पिकल्यानंतर. आता हे जे फळं आहेत ना, मी दाखवते, हे बघा, हे अजून कच्चे आहेत हे फळ. आता ह्याचं फुल येऊन गेले आणि हे फळ तयार झाले. फुल तर आता इथं उमाले सगळे फळच तयार आहेत, वरती फुलं आहेत, खाली त्याचं सगळं असं हे पडलेलं आहे फुलांचं वरचं. तर तोडून दाखवते मी फळ कसं आहे ते, कारण तोडून मी ठेवणार आहे माझ्या घरात नेऊन, म्हणून मी थोडं ते कृष्णाला व्हायला. तर हे बघा असं फळ असतं कदमचं. बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.